ह्याचाही निकाल मी तुम्हाला आजच जाहीर करतो की सहाच्या सहा जिल्हा परिषद आणि 12च्या 12 पंचायत समिती निवडून आले असं मी स्वतःच या ठिकाणी खात्रीपूर्वक या ठिकाणी सांगतो. कारण मी आयुष्यभर राजकारण करत असताना मला निश्चितपणानं निकाल लगेच समजून येतात <clears throat> आणि हाही निकाल अनपेक्षित लागणार आहे आणि ह्याच्यामध्ये <clears throat> जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये रेकॉर्ड झालेलं या निकालाचं दिसल. निश्चितपणानं या ठिकाणी संपूर्ण बार्शी तालुक्यातील जनतेने, ही निवडणूकच जनतेच्या ताब्यामध्ये होती आणि संपूर्ण माझ्या या ग्रामीण भागातील बंधू भगिनींनी <clears throat> या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये एक भरभरून असे आशीर्वाद आम्हाला या ठिकाणी आमचे मंत्रिमंडळातील सहकारी व या सर्वांच्या कामावरती आणि जे या अगोदर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी बार्शी तालुक्यामध्ये काम करू शकलो आणि या कामाची पोचपावती या ठिकाणी निश्चितपणाला आम्हाला या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून मिळताना दिसते. आणि मी बाजार समितीची निवडणूक, नगरपालिकेची निवडणूक व जिल्हा परिषद पंचायत या तिन्ही निवडणुकीमध्ये आम्हाला दोन तर निवडणुकीचा निकाल, ह्याचाही निकाल मी तुम्हाला आजच जाहीर करतो की सहाच्या सहा जिल्हा परिषद आणि 12च्या 12 पंचायत समिती निवडून आले असं मी स्वतःच या ठिकाणी खात्रीपूर्वक या ठिकाणी सांगतो. कारण मी आयुष्यभर राजकारण करत असताना मला निश्चितपणानं निकाल लगेच समजून येतात <clears throat> आणि हाही निकाल अनपेक्षित लागणार आहे आणि ह्याच्यामध्ये <clears throat> जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये रेकॉर्ड झालेलं या निकालाचं दिसल.